मी हेमलता एकनाथ अबुज. मी आज तुम्हाला शेतातील मुळ्याच्या पानांची भाजी कशी बनवायची आहे ते सांगत आहे. सर्वप्रथम आपण मुळ्याची पानं धुवून घेतली. त्यासाठी लागणारं साहित्य तेल, जिरे, मोहरी, हळद, लाल तिखट, मीठ, शेंगदाण्याचं कूट, लसणाच्या पाकळ्या, भिजलेली चणा डाळ आणि एक बारीक चिरलेला कांदा. भिजलेली डाळ ही आपण 4 तास चण्याची डाळ भिजून घेतली आहे. आता आपण सर्वप्रथम गॅस पेटून त्यामध्ये तेल टाकून घेऊयात. तेल चांगलं गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये थोडी मोहरी टाकू. 1 चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी चांगली तडतडली की मग त्यामध्ये आपण ही मुळ्याच्या पानाची भाजी मातीच्या भांड्यात करत आहोत. जिरे मोहरी चांगली तडतडल्याच्या नंतर त्यामध्ये 1 चमचा जिरे घालून घे. जिऱ्याला चांगले तडतडल्याच्या नंतर त्यात एक बारीक चिरलेला कांदा टाकून चांगला लालसर गुलाबी रंग येऊपर्यंत त्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. कांदा परतल्याच्या नंतर त्यात आले लसूणची पेस्ट टाकूयात. ती लसूणची पेस्ट पण चांगली परतून घेऊयात. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा हळद, हळद टाकल्याच्या नंतर अगदी हलकंसं परतून घेऊयात. त्यानंतर आवडीनुसार तिखट, 1 चमचा लाल तिखट टाकत आहे. तुम्ही त्याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखट टाकू शकता. त्यानंतर आपण त्यामध्ये भिजलेल्या चण्याची डाळ टाकत आहोत. ही चण्याची डाळ आपण 4 तास भिजून घेतलेली आहे. आता चण्याची डाळ टाकल्याच्या नंतर पुन्हा एकदा आपण त्या भांड्यातील मिश्रण मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये आपल्या चवीनुसार मीठ टाकून घेऊ. मीठ टाकल्याच्या नंतर त्यामध्ये स्वच्छ धुवून बारीक चिरलेली मुळ्याची पाने घालून चांगलं परतून घेऊ.
मुळ्याची पानं ही आपण परतून घेत आहोत. आता तुम्ही पाहिलंच असेल की आपण मुळ्याची पानं बारीक कट केल्याच्या नंतर भरपूर होते आणि जसं जसं आपण त्याला परतून घेऊ तशी तशी त्याची भाजी थोडी होते. त्यामुळे मीठ घालताना जरा अंदाज पाहूनच मीठ घाला. त्यानंतर यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकून पुन्हा एकदा परतून घेऊयात भाजी. आपली भाजी तयार आहे. आता फक्त त्याला काय करूयात, थोडंसं झाकण टाकून एक वाफ येऊन देऊयात. ही आहे गरमागरम मुळ्याच्या पानाची हेल्दी भाजी तयार. आजकाल मुलं अशी पालेभाज्या खात नाहीत, तर आपण त्यांच्या टिफिनमध्ये ही अशी हेल्दी भाजी दिली तर ते आवडीनं खातात. मुळ्याच्या पानांचं फार महत्त्व आहे, ते म्हणजे या पानांमध्ये प्रथिने, व्हिटॅमिन के, व्हिटॅमिन सी, लोह, फॉलिक ॲसिड असते. त्याचप्रमाणे ही पाने खाल्ल्याने मूळव्याध, बद्धकोष्ठताच्या समस्या दूर होतात, रोगप्रतिकारशक्ती वाढते, पचनक्रिया चांगली होते, त्यामध्ये युरिक ॲसिडचीही समस्या कमी होते, मधुमेहाची समस्याही कमी होते. अशी आपली मुळ्याच्या पानाची भाजी तयार आहे. ही गरम भाजी तुम्ही पोळीसोबत किंवा भाकरीसोबत एक कांदा ठेचून घेऊन ते खायचा आणि अशा प्रकारे आपली मुळ्याच्या पाना.